So hello guys, welcome back to my YouTube channel. तर मी आज चालले आहे माझ्या माहेरी. माझ्या माहेरी म्हणजे माझ्या माहेरीकडं मीन्स. तर मी सकाळी सगळ्यांचा डब्बा वगैरे रेडी केला, डब्बा बनवून दिला माझ्या मिस्टरांना आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक केला. तर इथे मयुरीचं आवरत आहे मी, मयुरीचं आवरते आणि माझं आवरते आणि मी निघते माझ्या बहिणीच्या घरी. तर चला, ब्लॉगला कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की दाखवेन मी तिथं पोहोचल्यावरचे पण व्हिडिओ, तिचं घर वगैरे सगळं दाखवेन. So bye. Hello guys, ते तुम्ही मगाशी बघितलं असताना आम्ही आता आवरलं आहे, आता आम्ही निघालो आहे. तर बघा, मयुरी मी रेडी. तर जास्त उन्हाचं पण बसते तर म्हणून मयुरीचे कपडे व्हाईट व्हाईट दिसून, पण ते ब्लू कलरचे, लाईट ब्लू कलरचे. तर हे पहा, आम्ही काय असं आवरत आहे, आम्ही असं व्यवस्थित आवरलं आणि आता आम्ही निघू माझ्या बहिणीकडं. सो पोचल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखव, पोचल्यावर व्हिडिओ बनवते. सो ब्लॉगला कंटिन्यू करा. आम्ही बस स्टॉपवर नेमकी पोचलो आणि तेवढ्यात पाऊस आला. पाऊस एवढा काही जोरात नव्हता, थोडाच होता. आम्ही नाही ओलं झालो आणि बस पण आम्हाला एक तास वाट पाहून मिळाली आहे. आणि मयूरी खूप एक्सायटेड आहे, कारण की आम्ही शक्यतो टू व्हीलरनी प्रवास करतो, त्याच्यामुळे मयूरला बसनी खूप आवडतं. आणि इथे गणूदादा आम्हाला घ्यायला आला आहे आणि माझ्या बहिणीचा मुलगा. तर व्हिडिओला कंटिन्यू करा. हॅलो गाईज, मी आता पोचले आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर बघा, माझ्या बहिणीचं घर असं मस्त आहे आणि हॉलमधली विंडो दाखवली तुम्हाला, खूप मस्त हवा येते, छान, पंख्याची पण गरज नाही. बाल्कनी खूप मस्त आहे. तर चला, मी ब्लॉग इथेच करते. So bye bye. तर मयुरीने कपडे चेंज करून घेतले लगेच, भिकारी बनली. चला बाय, मी ब्लॉग इथेच एंड करते ना. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. So bye. थांबा एक सेकंड, बाय करायच्या अगोदर तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवते मी. ते बघा, ह्यो मागचा व्ह्यू असा आहे काय, सातव्या मजल्यावरती घर आहे आणि इथे बाल्कनीमधून असं बाहेर खाली असं छोटंसं महादेवाचं, छोटंसं नाही, मस्त मोठंसं मंदिर आहे महादेवाचं. तर चला, मी इथेच ब्लॉग एंड करते. So bye bye.